तर बघूया आज अर्धी नाईट पण जाईल फिशिंग करायला. नाईटची पण फिशिंग करू तो विषय आहे आज. तर हे बघा एवढे बांगडे आणलेत, ह्याच्यात माकुल पण आहे. भावेश येईल बिल काढशी ना आज? तर मित्रांनो 3 मासे तर भेटलेत आणि माझी गरी अटकून एक तुटली. तर इथे ना गऱ्या खूप अटकतात. हा हा बघा पहिलाच मासा भेटलाय, मांजर दोडी आहे, चांगली साईज आहे मस्त एकदम. तर रोशनने पकडली ना तसलीच कुर्ली आहे बघा केवढी आहे.
हात पकडून घेता की नाही?
डेंग बघा काय, हा मरणाचा जावत.
इकडे बाहेर असत बघा ती.
पकडला पकडला,
5 किलोचा जा रोशन लगेच ह्या घेऊन ये.
फिंगर मार. तर पीस लागलोय चांगलो भविष्यात, बघूया आता येता काय. लाटांमुळे ना काढू बाहेर शकत नाही असा विषय झालो आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 4 वाजायला आलेत संध्याकाळचे आणि आपण समुद्रावरती आलोय. इकडे बऱ्याच दिवसानंतर आपण फिशिंगसाठी आलोय, जवळजवळ 3-4 महिन्यानंतर. म्हणजे पावसाळ्यात आपण इकडे गरवायला येतच नाही. तर आतासा पाऊस कमी झाला आहे आणि लो टाईड आहे 5-5:15ची, त्याच्यामुळे इकडे गरवायला आलोय. तर बघूया इकडे काय कॅच होतोय का. एकदम पण समुद्र इकडे अजून शांत नाही झालाय, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. तर बघूया आज अर्धी नाईट पण जाईल फिशिंग करायला. नाईटची पण फिशिंग करू तो विषय आहे आज. रोशन आहे सोबत, भावेश आहे सोबत. तर ह्याच्यामध्ये बांगडे आहेत, हे बघा आत्ताच ताजे ताजे बांगडे घेतलेत आणि एकदम ताजे आहेत, फडफडीत भरपूर आहेत. तर हे बघा एवढे बांगडे आणलेत, ह्याच्यात माकुल पण आहे. भावेश येईल बिल काढशी ना आज?
आज सगळे हिल काढून विषय रात्री.
येईल बिल काढूचा विषय आहे, रात्री इकडे थांबवू नको, संध्याकाळीच फक्त. इथं थोबाडात लाट येऊन बसत.
हा काय रोशन? हा काय
हे बघा, तर इकडे आपण ना उन्हाळ्यात येतो गरवायला, तर समुद्र ना पाहिजे तेवढा शांत पण नाही झाला अजून. तरी पण आपण बेट कास्टिंग करणार, सो लांबून कास्ट करायचं, टेन्शन नाही घ्यायचं. बघूया आज काय हुक होत आहे काय. भावेश होत ना काहीतरी हुक, बघूया म्हणता, सुरुवात तरी करूया.
बघूया आता सुरुवात.
तर सेटअप लावतो पटापट आणि सुरुवात करूया. रोशन हँडलाईनने फिशिंग करणार आहे. तर हा भावेशचा सेटअप आहे आणि आज सिंगल हुकचा सेटअप आहे हा बघा. तर इकडे कसं माहिती आहे, छोटे मासे नसतात एकदम, अशी दोडी शेंगटी मिंगटी नाही लागत इकडे. इकडे लागलं तर चर्चो, ब्लू लाईन ग्रुपर, ग्रुपर असो विषय असता. तर थोडे मोठे मासे लागतात इकडे, चांगल्या साईजचे लागले तर. तर हुक छोटाच आहे, 11 नंबर, एकदम पण मोठा नाही, पण 11 नंबरला मोठा मासा पण तुम्ही काढू शकता. हे वेट आहे आणि मोठा मासा आपल्याला लागताच खय. काय भावेश, आज लागलो तर आता फक्त. तर आज मोठे पीस वापरायचे, आज पीस वापरायचे बघा असे.
हा भाई जाले मत गाठ बांधले.
माझं पण काप एक
इथे पुढचं कामाचं नाही पीस.
काप
शेपडत फक्त वापरायचं.
होय काय बघते आता शेपड्यान काढतो मी, दाखवतो तुका मधल्या पिसान मासो काढते बघा.
नाही शेपडो
बघूया पहिलो मासो कोण काढता हा काय. तर भावेशने तिकडे मारलाय, कास्टिंग केले. तर मी इकडे शेंगदाणे खातोय, शिंगभुजी खातोय, शिंगभुजिया छान आहे, लिंबूवाला फ्लेवर.
तर भावेशाची गरी गोबऱ्यान पकडला ना, आली आली ना, गोबऱ्यान पकडला ती पण सोडला. <laughs> तर मित्रांनो सीन काय झाला माहिती आहे, घारीने ना मासा उचलला इथे आणि तो तिच्या पायातून पडला समोर. तर रोशनना आणायला गेलाय, बघूया आता कसला मासा आहे तो. इकडे ना गऱ्या अटकाय झाला चान्स आहे. पाणी बरंच खाली गेलंय, फक्त लाटं थोडीशी मोठी आहेत ना, तो पाणी वरती येते. बाकी पौर्णिमा आहे आज. भावेशला इकडे मासा लागलाय.
हाय काय बाबा.
हा सुटलो की काय?
हाय हाय हाय.
हाय हाय मित्रांनो, हाय चांगला साईज.
साधारण हा चांगली. बघ बघ.
बघूया कुठला ब्लू लाईन आहे की काय. ए दोडी आहे, मांजर दोडी आहे. मस्त मस्त मस्त. हा बघा पहिलाच मासा भेटलाय, मांजर दोडी आहे, चांगली साईज आहे, मस्त एकदम. तर भावेशने उद्घाटन केलंय, पहिलाच मासा लागलाय. असली साईज लागते इकडे, एकदम छोटे नाही लागत, मस्त साईज आहे. भावेश पिशवी काढ खायती आधी, रॉड खाली ठेवणी.
भेटलो.
मांजर दोडी बोलतात त्याला, मस्त साईज आहे एकदम भारी. धर डोमा जिवंत ठेवून दे पिशवीत, ह्याच्यात पाणी यात.
बांधून तरी ठेव, म्हणजे त्यात सगळी फोड अडूक लागेल.
आवाज बघा कसला करताय. चला
बांगडो खाल्ला नाही का?
खल्ला म्हणजे पडलो पडलो.
हं?
चला तर माझा रॉड असा ठेवून दिलाय मित्रांनो इथेच, तो नेलान पण असता. हाय तर मित्रांनो मला पण मासा लागलाय, टाकून गेलेलो मी घरी, इथे रॉड टाकून ठेवलेला पण लागलाय. पाणी येईल बघ, मोठं नाही आहे, हाय साधारण चांगली साईज आपण वाटतं, साधारण दणक मारताय म्हणजे.
माझी सगळी मारते ते अशी अडकवू नको फक्त. अडकलं काय तर तो नाही काय
फिंगर मार्क. अरे पडलो बघ, इथे येऊन पडला बघा, फिंगर मार्क आहेच.
मासं लागतात रे.
दोन मासा पकडलेलो पटकन मित्रांनो आल्या आल्याच. हो बघा फिंगर मार्क लागलो, दोन मासे लगेच. रोशनाच्या वाटणी तो मासा रोशन आणताय, घारीन पकडलेलो.
गाडी
तर मित्रांनो घारीने मासा खाल्ला होता, ह्याने टाकून दिला येड्याने, दाखवायला पण आणला नाही.
बस
दोन मासे पकडलेलो.
हा चालेल.
तर भावेशला इकडे मासा लागलाय, लागलो की अडकली आहे घरी, पण येत तो येत, मासो लागलोय ना, मासो लागलो मित्रांनो येत.
अडकली परत. होय लागलो होतं तर.
बघूया आता काय आहे. लगेचच लागला भावेशला पण. हळू काय आहे, हळू तोंड पाणी मारीत लवकर लवकर.
हाय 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 हाय. नाही आता काय दोडी आता एवढं वडी हो
दोडी दोडी दोडी. मांजर दोडी मित्रांनो हा पण, हा बघा
माहिती का काय आज
तिसरा मासा भेटला लगेचच. तर मित्रांनो 3 मासे तर भेटलेत आणि माझी गरी अटकून एक तुटली. तर इथे ना गऱ्या खूप अटकतात. हा
वांगडं गेलो.
मोबाईल बॅगेत ठेवलंस ना? बघूया आता परत मारलंय बेट. तर गरी अटकते खूप मित्रांनो. माझी एक आता गरी अटकली, गरी अटकली ना की ते काढायला कंटाळा येतो, मग परत बनवायला सेटअप कंटाळा येतो सारखा सारखा. टाईम पण फुकट जातो तेवढाच. ह्या माणसाक आमच्या मासो लागलोय तिसरो. अडकावू नको, इकडे ये, इकडे ये, तिथं पाणी बाविश कमी आहे, इकडे ये, इकडं मासो घे.
त्या इथं दोन टाकाली म्हणून तिथं आणलंय.
मग अडकलो ना.
मासं मोठं साधारण
इथं पण 2 दगडी आहेत, मोठो हा साधारण राहू देत, येत तो
ते बैलासारखं साधारण.
आता ते लाईन घे का गुंडाळ, हातान लाईन धर पुढं. तर मासो येत आहे मित्रांनो, पण मोठं नाही वाटतं एकदम. हाय हाय चांगलो विषय आहे.
काय वाढवले रे?
दोडी दोडी भावेशाचो दोडियावरच जोर आहे. भावेश काढ रे, मांजर दोडी आहे तास याचो
अरे इथं वाटा दोडीचा त्याच स्पॉट का?
येत मांजर दोडियावरच भावेशाचो जोर आहे. पण मस्त पीस आहेत मोठं मोठं साधारण चांगलं. तिसरा काढलंस ना, तर तिसरा मांजर दोडी काढला आणि मी एक पाटाई काढली तेवढीच.
सगळा सांगते का त्या स्पॉट का सगळी वाटत मांजर दोडीचा.
मस्त. तर वडतच मासे आहेत ही बघा मित्रांनो. इकडे बघता 1 2 3 4 5 6 7 7 बांगडे संपले, 4 मासे भेटलेत. त्याच्यानंतर आता ना गऱ्या अटकतात जास्तच आहेत. तर बराच वेळ झाला मासा नाही लागलाय. तर मित्रांनो इकडची फिशिंग तर थांबवले. तर इथे पटापट 4 लागले ना, नंतर नाही लागला काय.
नाही.
तर गऱ्या पण अटकतात लय आहेत. पुढच्या स्पॉटवर जाऊ भावेश, आपले मासे उचल, पुढच्या स्पॉटवर जाऊया चला. जिवंत आहेत.
जिंदा है.
टायगर अभी जिंदा है तब तक चलो, नहीं तो मर जाएंगे. तर इथे खाली उतरूया. जवळजवळ 3-4 महिन्यानंतर गरवतो ना भावेश इकडे आपण. तर यावर्षी म्हणजे पावसानंतर पहिल्यांदाच आलोय. चला खाली.
भावेश अख्खं इथे कुर्ली दिसली आहे, कसली रे?
समुद्र चांगले वाटतात, चांगले आहे ना?
टाकून दे म्हणतात, दाखव जवळ आणून.
पिशवी टाक चल, बघित राहू नको.
हा बघा खेकडा भेटलाय, दे टाकून तो बघित बाजूचा की शिजवूच आता.
पिशवी टाक. त्याच्या मोडू की मला
तर इकडे ना मरणाची शेवाळ आहे मित्रांनो, तर सावकाश चालायचं.
फोटो
तर रोशनने पकडली ना तसलीच कुर्ली आहे बघा केवढी आहे.
तो हात पकडून घेता की नाही
डेंग बघा काय, हा मरणाचा जावत.
इकडे बाहेर असत बघा ती.
पकडला पकडला पकडला.
घाबरू नको तू, इकडं
डेंजर खेकडा या, डेंजर खेकडा या, लांबडा लांबडा.
बघूया केवढा आता.
अरे बाबा बाबा
कडकवाला लेंगाळा की काय नाही.
नसला खेकडा डेंजर. डेंगो जोर हातभर लांब.
मी म्हटलं लय मोठा होती या हिशोबाच्या बाहेर.
होय
काय
हा मेल्या डेंजर हा खेकडा बघा, साईज मस्त आपण.
ओ डेंगो
ते पिशवेत ठेव, पिशवेत ठेव.
डेंगो
ये वा मित्रांनो इकडं बघूया, कातळ तर मरणाचा बुळबुळीत आहे. इकडं बघूया, एवढं मोठं नाही पण चांगलीच आहे.
सांगितलं का लागत नाही
तर मित्रांनो लागला इकडे मासा, टाकल्या टाकल्याच लागलाय.
तो आता माझ्याकडे पण वरती वाटता. होय होय होय
तर मित्रांनो गरी अटकली आहे, मासा आहे गरीला, आत घुसला काय माहित नाही.
हो वाटतं
आला मित्रांनो मासा आला.
माझी
एवढं मोठं नाही अरे, बारीक हा, पण तो लय वडून जरा जास्त वाटता. फिंगर मार्क आवड पण वाटावे ना, फिंगर मार्क. हा बघा
ए जा रोशन मी
आजच्या दिवसातला दुसरा फिंगर मार्क, चांगली साईज आहे, मस्त साईज आहे.
आणि पाणी कसा सगळा
हा बघा, तर लगेच लागला इथे येऊन मारला नाही पटकन.
तांबोसा लागला रे 5 किलोचा.
फिंगर मार्क
जा रोशन लगेच ह्या घेऊन ये.
दोघांनी जावा. तर मित्रांनो ना काळोख पडत आलाय आणि आताच एक बऱ्याच वेळानंतर फिंगर मार्क लागला चांगल्या साईजचा. तर गरे अटकतात खूप आणि स्ट्राईक इकडे गेलो ना आपण नव्हत्या, इथे आलो तर लगेचच लागला एक फिंगर मार्क. तर अजून बराच वेळ आहे, बघूया अजून मारून काय लागतंय का. बांगडे संपत आलेत, असा वाटला बांगडे संपणार नाही रात्रभर, पण संपत आलेत.
फिंगर मार्क
काय ते
काय का काय का
हा बघा लगेच लागला आपण टाकल्या टाकल्या घरी. तर काय म्हणतात माहित नाही का, भावेशला मासा लागला इकडे. हळू सावकाश घे ना, लाट आली तर. असो नाव खाली जा, खाली जा ना, ह्या गॅपमधनं घे ना. अडकत भावेश होते घरी.
अरे पण येणार का खाली जाणार या लाटे, लाटेने जाणार नको.
हा इथं जा, इथं कोपऱ्यात आहे ना, घे घे वर लगेच लाट आली तर.
तरी किती नाही पण हो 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 लोहड
भावेश अडक तुटत. तर मित्रांनो चांगली साईज होती आणि बघा लाईन तुटली इथे गरीची. तर भावेशला परत लागलाय मासा, लागलाय ना, खाली जा आता तरी.
खाली जाऊ मी जाऊ.
त्या कोपऱ्यात काढ मासो, कोपऱ्यात आरामात. हो बघ चरचो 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 मित्रांनो, चरचो बघा मस्त एक नंबर.
काय हा तर
पळा रे पळा, चरचो आलो चरचो.
पाटणा मोठं
हे तरच असतील काय काय
हा हा बघा चरचाला मस्तपैकी एक नंबर आहे साईज, मस्त साईज आहे.
हा वाटता सुटलो
तर भावेशला इकडे मासा लागलाय, काय सुटलो.
घालवला मेल्या माहिती येऊ सुटलो.
शा मित्रांनो सुटतात मासे इथले, लागतात पटापट आहेत पण सुटतात. हो गे धर.
नशीब ह्या ह्या हिला काय समजत नाही.
हा बघा ब्लू लाईन ग्रुपर काढला भावेशने बऱ्याच वेळानंतर. तर इथे एवढी बाईट होती ना मगाशी, पण मासे हुकच होत नव्हते खास.
खालना लागलो काय मी? खालना लागलो काय?
आणि आता ना लाटं पण वाढली तरी ते कास्टिंग पण एकदम सुसाट होत नाही.
होय
लो करतो बघ.
गरे अटक आरामात. हा रात मोठो काय मोठो पीस, तर पीस लागलोय चांगलो भावेशाक.
होय होय सांगताय.
बघूया आता येता काय. लाटांमुळे ना काढू बाहेर शकत नाही असा विषय झालो आहे.
इथं जा इथं काम आलो वाटतं इथं काहीतरी इलो बघ
नको बघूया चांगलो पीस आहे काय, चरचो बिरचो असत. थांब थांब, लाट येऊ दे, लाट येऊ दे.
वरच नाही
लाटान तिकडं मारीत लगेच मस्तपैकी.
इथं वर येत नाही या.
गेलं लगेच.
होय बघ मस्त
चरचो चरचो एक नंबर चरचो मोठो हा. एक नंबर मित्रांनो साईज आली चर्चाची. आईला मोठो अरे हो बघ कसलो पीस आहे.
मोठो तेच मजबूत नाही काय.
लाईन घास पडवला ना भावेश पूर्ण, परत बांध.
सांगत नाही का घास पडवली
भाव्या लाईन बदल चेंजेस
हो बघा पीस कसलो आहे, जवळजवळ किलोचो पीस आहे मित्रांनो, आरामात एक किलोचो पीस आहे. एक नंबर. लाईन तुटली असती पण आता.
ती पण घरी हीच आहे आताच आहे.
बांगड्याची स्लाइस बघितलं काय?
बघितलं ये आणि बोलता माका स्लाइस नको बघितलं.
बांगड्याची स्लाइस बघितलं काय? बांगड्याची स्लाइस स्लाइस बघितलं का बांगड्याची? एक नंबर पीस आलोय,
गावात ह्या मेला काय वाढणार रे?
ही सूर्यान ही तोडूनच टाकूया घरी.
एक नंबर पीस आलो मित्रांनो. घरी पूर्ण गिळली आतमध्ये.
किल्ला नाही ही बघ
घालवता लकच सगळा नेणार यो.
हां सोड बघूया, हातान सोड जरा.
सूर्यान सूर्यान
किलो
नको नको ती लाईन बदल नाही, दुसरं मासं तोडून नेत.
म्हणून नाही घरी काढतोय.
असंच पाव किलो पाऊण किलो तरी आरामात होईल. म्हणजे किलोच्या आसपास पीस आहे. मग आणि हा ब्लू लाईन ग्रुपर.
ये दगड ठेव फक्त तू मेन आणि लाईन
गरी हो
तर मित्रांनो फिशिंग थांबवले. तर कसं माहिती आहे 5:30 वाजता टाईट टर्न झाली, त्याच्यामुळे आता लाटा वगैरे वाढल्यात बऱ्याच. तर मगाशी ना एक नंबर रिपोर्ट होता इथे, मासे पटापट ओढत होते पण ना हुक होत नव्हते खास असे. जवळजवळ 3-4 मासे सुटून गेलेत, पण एक नंबर स्ट्राईक होती. आणि आता लाटा वाढल्या ना त्याच्यामुळे घरी जाऊन डायरेक्ट दगडात मारते आणि अटकते तिथे मग. तर इथे पण आपण 4 मासे पकडले मस्तपैकी. तर सगळे मासे किती पकडले बघूया एकदा, पाण्यात होते ते. तर इकडे बघता एवढे मासे पकडले आपण, एकच नंबर. हे 2 फिंगर मार्क पकडले, हा एक फिंगर मार्क आहे, हा एक फिंगर मार्क आहे. हा आता लागला इथे, हा चरचा जिवंतच आहे बघा, हा चरचा, हा बघा, हा एक चरचा, हा बघा केवढा, हा मस्त पीस भेटला, हा बघा कसला मजबूत आहे.
हा मासा उचललाय आज. हा मासा उचललाय.
साधारण किलोच्या आसपास आहे, किलोभर होईल आरामात, पाऊण किलो किलो होईल, एक नंबर आहे. दोडिया लागल्या 3, मांजर दोडी, हे एक लागले. ह्याला काय म्हणतात माहित नाही आमच्याकडे पण,
तर कमेंट करून सांगा.
ह्याला काय म्हणतात माहित नाही. असे मासे भेटलेत. हा ब्लू,
दोड्यासारखं साधारण सेम तो वाटता.
तर हा ब्लू लाईन ग्रुपर लागला एकच, तो पण आता लागला इथे, जिवंत आहे तो पण. हा बघा एक नंबर मासे भेटले बघा मस्तपैकी, एक नंबर नादखुळा मासे. तर भावेशाचा एक पहिलो मासा होता तिथं आणून घालवला, आणि ते का मी लय म्हटलंय की खाली जा तिथं, खाली जा, खाली जा तिथं, तो काय माझा ऐकलो नाही माझा.
मनावर घेतला नाही.
येऊ हो तो बाहेर लाटेन तो आता.
लाटा मोठे नव्हते तेव्हा. तर गरी तोडून गेला तो मासा, मस्तपैकी होता पीस, तो पण निघाला असता साधारण असा चांगल्या साईजचा. तर एक नंबर मासे भेटलेत मस्तपैकी. तर भावेश कशी ट्रिप कशी वाटली फिशिंग?
अरे एक नंबर, बहुत आनंद हुआ.
एक नंबर ना? <laughs> तर जवळजवळ 3-4 दिवसापासून मी सांगत होतो ना की 2-3 दिवस थांब आपण जाऊया इकडे म्हणून.
होय साधारण एक.
तर इकडे यायचा प्लॅन होता आपला बरेच दिवस. तर इकडे माहीत होता आता या सीझनला मासे लागतील. एक नंबर रिपोर्ट झाला. सगळे मासे येतात ना मित्रांनो, नादखुळा झाले असते. ह्याच्या अर्धे अजून मासे आपले सुटले, लागून सुटले. माझी तर एक लाईन तुटली लगेचच घासून. आणि जी आपण लाईन यूज करत होतो ना सेटअपला, ती होती 70 mm ची लाईन, खूप पातळ होती, ती लगेचच घासून तुटत होती. असा विषय झाला आज. तरी पण मजा आली, जाम मजा आली आज बऱ्याच दिवसानंतर असे मोठे मासे पकडायला. नाही तर तिथं आपण शेंगटी आणि दोडिया पकडून पकडून दिवस घालवित होतो, पाकड बिकट पकडून. आज चर्चा पकडलेलो फायनली. तर आता पटापट आम्ही कल्टी मारतो इथून. इथून घरी जायला जवळजवळ 1.5 तास पाहिजे, खूप लांब आलेलो आज, लांबची ट्रिप होती. तर पटापट घरी जाऊया. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.